नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly YouTube channel. तर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 19 वर्षाखालील one day worldcup स्पर्धेसाठी भारताचा संघ जाहीर. दक्षिण आफ्रिकेतील पुढल्या वर्षी होणाऱ्या 19 वर्षाखालील one day worldcup स्पर्धेचे वेळापत्रक नुकतेच जाहीर करण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी भारतीय संघाची घोषणा आज करण्यात आली आहे. हाच संघ 29 डिसेंबर 2023 पासून सुरू होणाऱ्या तिरंगी भारत, इंग्लंड व दक्षिण आफ्रिका मालिकेतही खेळणार आहे. या संघात मुंबईचा मुशीर खान, सोलापूरचा अर्शिन कुलकर्णी, मराठवाड्यातील सचिन धस यांचा समावेश आहे. 5 वेळच्या विजेत्या भारताचा पहिला सामना 2020च्या विजेत्या बांगलादेशाविरुद्ध ब्लोएमफोंटेन येथे होणार आहे, तर यजमान दक्षिण आफ्रिका सलामीच्या लढतीत वेस्ट इंडिजचा सामना करणार आहे. 16 संघाचा समावेश असलेल्या या स्पर्धेतील 41 सामने 5 वेगवेगळ्या मैदानावर खेळवण्यात येणार आहेत. भारतीय संघाला अ गटात बांगलादेश, आयर्लंड व अमेरिका यांचा सामना करायचा आहे. ब गटात इंग्लंड, दक्षिण आफ्रिका, वेस्ट इंडिज व स्कॉटलंड आहे. क गटात ऑस्ट्रेलिया, श्रीलंका, झिम्बाब्वे व नामिबिया, तर ड गटात अफगाणिस्तान, पाकिस्तान, न्यूझीलंड व नेपाळ यांचा समावेश आहे. भारताचा संघ खालील प्रकारे: अर्शिन कुलकर्णी, आदर्श सिंग, रुद्रा मयूर पटेल, सचिन धस, प्रियांशु मोलिया, मुशीर खान, उदय सहरान, कर्णधार अरावेली अविनाश राव, यष्टीरक्षक सॅमी कुमार पांडे, उपकर्णधार मुरुगन अभिषेक, इन्नेश महाजन, धनुष गौडा, आराध्य शुक्ला, राज लिंबानी, नमन तिवारी. तिरंगी मालिकेसाठी राखीव खेळाडू प्रेम देवकर, आयुष गोसाई, मोहम्मद अमन, अन्य राखीव खेळाडू दिग्विजय पाटील, जयंत गोयत, पी विघ्नेश, किरण चोरमाळे.
मित्रांनो, तुम्हाला जर क्रिकेट आणि बॉलिवूडबद्दल दररोजच्या दररोज अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.